प्रकाश महाराज जंजाळ, सर्व राजकीय पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इथलं प्रदूषण आम्ही बंद केल्याशिवाय ठेवणार नाही असा निर्धार करून आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, निर्धार जेव्हा आपण करतो तेव्हा शंभर टक्के यशस्वी होतो. या प्रदूषणामुळे काय काय त्रास होतात आतापर्यंतच्या वक्त्यांनी सर्वांनी सांगितलेलं आहे. मी फक्त एकाच वाक्यात सांगेन की या ठिकाणी जे आता वांग्याचं झाड आणलेलं आहे त्या वांग्याच्या झाडाची जशी परिस्थिती झालेली आहे तशी आपली परिस्थिती व्हावी न व्हावी असं वाटत असेल तर लढ्याशिवाय दुसरा पर्याय नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. हा तालुका बंडाचा, त्या हा जिल्हा लढवय्या शेतकऱ्यांचा आहे. अनेक लढाई इथल्या शेतकऱ्यांनी दिले. साडेबारा टक्केचा जन्म शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी हुतात्मे पत्करून त्या ठिकाणी न्याय मिळवला. उभ्या हिंदुस्थानामध्ये कुठेही नसेल अशा प्रकारचा एक निर्णय शासनाला घ्यायला लावण्याचा भाग पडणारा हा पनवेल आणि उरण तालुका आहे. या पनवेल उरण तालुक्यामध्ये एसईझेड साठी जेव्हा जमिनी घेण्याचा प्रयत्न झाला, शेतकरी एका बाजूला, सर्वसामान्य शेतकरी एका बाजूला, केंद्र राज्य सरकार आणि अंबानी सारखा मोठा उद्योजक हे एका बाजूला. लढाई कशी होती? एका बाजूला सर्वसामान्य शेतकरी आणि दुसऱ्या बाजूला सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार आणि त्या ठिकाणी असणारा मुकेश अंबानी सारखा एक मोठा उद्योजक, याच्या विरुद्ध सर्वसामान्य शेतकरी लढला. ज्या गोष्टीचा उल्लेख बबनदादा तुम्ही केलात, त्या इथले जे कोणी गद्दार आहेत, जे कोणी डंफर पुरवणार आहेत, त्या लढ्यात सुद्धा बुवा गद्दार होते, त्यासाठी गद्दारी करणारे होते, पण त्या गद्दारांच्या छातावर नाचून तो एसईझेडचा प्रकल्प रद्द करण्यामध्ये आपण यशस्वी झालेला होता. असा इतिहास असणारी ही शेतकरी मंडळी आहे. त्याला एक इतिहास आहे, मी राजकीय पक्षाचा उल्लेख करणार नाही, पण या ठिकाणी मी अभिमानानं सांगेन की इथला शेतकरी लढवय्या आहे. आणि मग ऐका रामके का असेल किंवा हे मुंबई वेस्ट मॅनेजमेंट का असेल, अरे आज आम्ही ठरवतो तुमचे प्रोजेक्ट बंद केल्याशिवाय ठेवणार नाही, हा निर्धार आज आम्ही या ठिकाणी करतोय आणि तो शंभर टक्के यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला वाटतो. म्हणून मी उदाहरण दिला की हा काय लेचरपेचरचा तालुका नाहीये, हा जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी लढण्यासाठी तयार सज्ज केलेले मावळे या भागामध्ये राहतात आणि म्हणून इथला शेतकरी कायम लढत राहिलेला आहे. या ठिकाणी आमच्या आजी बोलल्या का त्यांना कोण देणार? तुम्हाला आम्ही देणार, तुमचं नुकसान भरपाई आम्ही मिळवून देणार. या या ठिकाणी आमच्या काकी बोलल्या का माझं नुकसान झालंय, मला कोण देणार? आम्ही देणार, संघर्ष समिती देणार, संघर्ष समितीच्या माध्यमातून देणार, तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, ही ग्वाही देण्यासाठी आम्ही जमलेले आहोत.
तुम्हाला शंभर टक्के तुमचं मिळणार. राग आहे, बोलू दे त्यांना, त्यांच्या मनामध्ये राग आहे, त्यांनी भोगलंय, त्यांनी सोसलंय, म्हणून आज त्या बोलतात, त्या विनाकारण बोलत नाही. पण मावशी मी तुम्हाला सांगतो, आजी मी सांगतो, तुम्ही ज्या पोटतिडकीने बोलताय, तुम्ही ज्या इच्छेने बोलताय, तशा या सगळ्या जणी बोलायला लागल्या ना, ते या सरकारला आणि ह्या कंपनीवाल्यांना या ठिकाणी पाय लावून पळावं लागेल, एवढी ताकद या ठिकाणी निर्माण केली जाते. आणि म्हणून माझ्या इथं जमलेल्या बंधू भगिनींना विचार विनंती आहे, त्या तुमच्या मनामध्ये चीड निर्माण झाली पाहिजे, जशी या आजीच्या मनात झाली, जशी या काकीच्या मनात झाले. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, प्रत्येक माझ्या महिला भगिनीच्या मनामध्ये ही चीड निर्माण झाल्यानंतर कुठलंही सरकार आलं नाही मायबाप त्याच्या इथं आमच्यावर अन्याय करेल किंवा अन्याय करण्याची हिंमत करेल, असं वातावरण ह्या ठिकाणी निश्चित. अरे बोलू द्या ना त्यांना, का जातंय त्यांना, त्यांचं दुःख आहे, एवढी वर्ष नाही ऐकलं कोणी, आज ऐकायला आलेत, बंड्या तात्या ऐकायला आलेत, प्रकाश महाराज ऐकायला आलेत, त्यांना बोलू द्या ना, का अडवता त्यांना, बोला तुम्ही बिनधास्त बोला, आम्ही तुमच्या पाठीशी शंभर टक्के आहोत, तुम्ही बोलत राहा. केवळ तुम्हीच नाही तर तुमच्या बोलण्याला तुमच्या बोलण्याला इथं असणारे सगळ्यांना टाळ्या मारून त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करा. आहे की नाही पाठिंबा तुमचा त्यांना? हा बघा तुम्हाला किती पाठिंबा आहे. हा पाठिंबा तुमच्या पाठीमागे आहे आणि हा पाठिंबा जेव्हा तुमच्या पाठीमागे असेल, अशा प्रकारची इच्छाशक्ती, अशा प्रकारची लढण्याची शक्ती जेव्हा होईल तेव्हा इथं कुणाचंही काही चालणार नाही. हा इतिहासाचे अनेक दाखले या ठिकाणी आपल्या हाती आहेत. आणि म्हणून दादांनी सांगितलं, मंत्र्यांना आम्ही इथं आणू, आणलं, प्रश्न सोडवलात, तर या सगळ्यांचे म्हणून आमच्याबरोबर तुमचा देखील सत्कार आम्ही करू. मान्य आहे ना सगळ्यांना? मान्य आहे ना? हात वर करून सांगा, मान्य आहे की नाही? आणि नाही केलं तर, नाही केलं तर दादांना पण इथं फिरून देणार नाही, हे पण आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे. विनोदाचा भाग नाही. सरकार आहे, सरकारला अधिकार आहे, शासन आहे, शासनाला अधिकार आहेत. शासनाने ठरवलं तर एका पेनच्या शाईनं, एका सहीने आणि एका पत्रानं हे रद्द होऊ शकतं. तर ते दादा झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. निश्चित सत्कार करू आम्ही तुमचा, कोण करील त्याचा सत्कार करू. त्या सत्काराला सगळ्यात पहिला Vivek patil पुढे असेल, हे देखील या ठिकाणी द्यावं. कुठलाही पक्ष मत मतभेद न ठेवता, कुठलाही अडचण न ठेवता, अरे आमच्या मुलांचे प्राण कोण वाचवणार असेल, आमच्या त्या ठिकाणी नवीन लग्न झालेल्या आमच्या मुलींना त्या ठिकाणी जर अपत्य प्राप्त होत नसेल, तो प्रश्न सोडवण्यासाठी कोण पुढे येत असेल, आमची मुलं या शिकलेल्या त्या वांग्यासारखी जर होणार असतील, त्याच्यापासून जर आम्हाला कोण वाचवणार असेल तर त्याचा सत्कार करायला आम्ही सदैव पुढे राहू या. पण जर सरकार करणार नसेल तर त्या सरकारला आणि या कारखानदाराला या विभागामध्ये पाय ठेवू देणार नाही, हा सुद्धा निर्धार आम्हाला करावा लागेल. पहिली संधी दादा आम्ही तुम्हाला देतो, पहिली संधी तुम्हाला देतो. <laughs> पण या ठिकाणी बाळाराम पाटील एका कामासाठी गेले, गावागावात फिरले तुमच्यासोबत, प्रत्येक गावागावामध्ये फिरून लोकांमध्ये जनजागृती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तीच भावना इथे बसलेल्यांनी सगळ्यांनी ठेवायला पाहिजे. सगळ्यांनी गावात जाऊन सांगायला पाहिजे ना, आता चला लढायला सज्ज व्हा. आणि लढायला सज्ज जेव्हा हो, पंचवीस गावं बुवा तुमची ह्यावेळेस सज्ज होतील, तेव्हा बाहेरचे लोक आपोआप स्वतःहून तुम्हाला पाठिंबा द्यायला आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला वाटतो. जेएनपीटीच्या साडेबारा टक्क्याचा आंदोलन त्या ठिकाणी झालं. त्या साडेबारा टक्केच्या प्रभावित असणाऱ्या अठरा गावांमध्ये महाराज जेवढे लोक होते त्याच्यापेक्षा दसपट लोक बाहेरचे लोक त्यांना मदत करण्यासाठी आले. ही परंपरा असणारा हा शेतकऱ्यांचा जिल्हा आणि हा तालुका आहे. ज्यावेळेस जिथे जिथे सर्व ठराविक शेतकऱ्यांवर प्रश्न निर्माण होतो, ठराविक गावांवर प्रश्न निर्माण होतो, पण या ठिकाणी तालुक्यातले जिल्ह्यातले सारे शेतकरी त्या ठिकाणी त्यांच्या मदतीला येतात आणि म्हणून आपण यशस्वी होतो. आणि म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे, लढ्याला सज्ज व्हा. तुमच्या पाठीमागं रायगड जिल्ह्यातला शेतकरी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही याच्या निमित्तानं देतो. आणि हा लढा सुरू केलेलाच आहे, बंडा तात्यांच्या नेतृत्वाखाली केलाय, त्यांच्या साक्षीने केलाय. आतापर्यंतचा इतिहास त्यांचा प्रत्येक लढा यशस्वी करण्याचा आहे. हाही लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आणि त्या दृष्टिकोनात आपण सर्वांनीच एकच उद्दिष्ट, एकच ध्येय की हे सारं जे प्रदूषण आहे थांबलं पाहिजे. बाळाराम पाटलांनी मगाशी सांगितलं, अरे एवढ्या तीस एकरापुरता मर्यादित विषय नाही, हे हळूहळू हळूहळू आपल्यापर्यंत यायला लागलेले आहेत. पहिल्यांदा ते बॉम्बे वेस्ट मॅनेजमेंट आलं, आता ते रामके काय काय तर तीस एकरात आलंय, सिडको डम्पिंग ग्राउंड आलंय, आणि आता साडेसहाशे एकर आपल्या तालुक्याच्या आणि ठाणे जिल्ह्याच्या या ठिकाणच्या बाउंड्रीवर येत आहे. काय सांगितलं जात आहे म्हणता जाते मला एका मी सांगितलं नाही नाही साहेब कशाला विरोध करता, आता हे सगळं आधुनिक तंत्रज्ञानानं होणार आहे, कसलंही प्रदूषण होणार आहे. अरे बाबा, हे पंधरा वर्षापूर्वी आम्ही हेच ऐकलं म्हणून इथं होऊन दिला, नाही तर इथं पण नसता प्रोजेक्ट होऊन दिला. पण जर एवढ्या आधुनिक तंत्रज्ञाना जर होणार असेल तर त्या देवनारलाच करा बाबा, आमच्याकडे कशाला आणताय, देवनारलाच करा, चांगलं करा, आमच्या इथं नको आणू एवढं तुमचं चांगलं. हे आपल्याला सांगावं लागेल, स्पष्टपणे सांगावं लागेल आणि त्यासाठी लढण्याची तयारी ठेवा. लढ्याशिवाय ह्या तालुक्यातल्या, ह्या रायगड जिल्ह्यातल्या जनतेला सरकार कुठलंही येवो, पण जे काय शेतकऱ्याला मिळालेलं आहे ते फक्त लढ्यातनच मिळालेलं आहे. ही गोष्ट आपण या ठिकाणी ध्यानात ठेवली पाहिजे आणि म्हणून आपण लढ्यासाठी सज्ज राहावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो. आणि शेतकरी कामगार पक्षाचा शंभर टक्के पाठिंबा आपल्याला दिल्याशिवाय ठेवणार नाही अशी ग्वाही देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.